नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत असतात, पण महाराष्ट्रामध्ये काहीतरी निराळच चालू असतं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये कधीही कुठल्या व्यक्तीची, कुठल्या पक्षाची एक हाती सत्ता मधल्या काळामध्ये कधीही आली नाही. तसा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, महाराष्ट्रातील जनता ही वैचारिक जनता आणि त्याच्यामुळेच ती कधीही कुणालाही एक हाती सत्ता देत नाही. परंतु भाजपाचा आता बराच प्रयत्न चाललाय, त्यांना एक हाती सत्ता हवी आहे. आता ती एक हाती सत्ता येईल नाही येईल, परंतु लोकसभेसाठी 400 पार आणि महाराष्ट्रामध्ये 40 पार हा जो बीजेपीची जी घोषणा आहे आणि बीजेपीचा जो अट्टाहास आहे त्याच्यासाठी आता बीजेपीला काय काय करावं लागतंय, पण हे सगळं कुणामुळे करावं लागतंय ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाचा एक करिश्मा आहे आणि बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेने जमवलेले मतदार आहेत, ज्या लोकांना फक्त धनुष्यबाण कळतो. आता हा धनुष्यबाण फोडला, हा धनुष्यबाण चोरला असं उद्धव ठाकरे म्हणत असले तरी ते खरं आहे आणि एकनाथ शिंदे आता भाजपासोबत आहे. मग आता भाजपाला धनुष्यबाणही मिळालाय, शिवसेनेतले अर्ध्या अधिक आमदार मिळालेले आहेत, एकनाथ शिंदे मिळालेले आहे आणि तरी सुद्धा भाजपाची समीकरणं काही जुळत नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवारांनाही सोबत घेतलंय. आता अजित पवारांसोबत घड्याळही आलंय आणि घड्याळीचे मतदारही आले आहे आणि तरी सुद्धा भाजपाला अशी कोणती भीती आहे की ज्यामुळे भाजप अजूनही अस्वस्थ आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचा करिश्मा. खरं तर उद्धव ठाकरे हे एक व्यक्ती, त्यांच्या पक्षाचं नावही बाजूला झालंय आणि पक्षाचं चिन्हही बाजूला झालंय. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीबद्दल जर बोलायचं झालं तर 2000 आणि 2014 आणि 2019 मध्ये बऱ्यापैकी त्यांचा सुपडा साफच होतोय की काय असं चित्र निर्माण झालेलं होतं. म्हणजे एकूणच काय तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी 2014 आणि 2019 मध्ये कमी झालेली आपल्याला दिसून येते. आणि मग यांचं जर दुबळेपण आहे आणि भाजपाकडे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेना आणि अजित पवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी आहे, मोदींचा करिश्मा आहे, मोदींची लाट आहे आणि हे सगळं असताना देखील भाजपाचे 40च्या पारच जाण्याचं स्वप्न काहीसं पुरेसं होत नाहीये हे कळून येत आहे. याचाच दुसरा अर्थ उद्धव ठाकरे यांची ताकद अजूनही महाराष्ट्रामध्ये पुरेपूर आहे. उद्धव ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती ती अजूनही आहे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेलं कोरोना काळातील काम त्याचा जनतेमधला प्रभाव हा अजूनही जसाच्या तसा आहे की काय, आणि म्हणूनच या उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी देवेंद्र फडणवीस, मोदी, शहा, शिंदे, पवार आणि आता त्यांना साथ देणार आहेत राज ठाकरे. या सगळ्यांना एकत्र यावं लागतंय का, हा काहीसा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेला पडायला लागलेला आहे. खरं तर राष्ट्रवादीचे शरद पवार यांना फार कमी जागा देण्यात येत आहे, कारण त्यांची तेवढी ताकदच उरलेली नाही आहे. काँग्रेसची ताकद सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि मतदार सुद्धा महाराष्ट्रामध्ये कमी झालेले आहे आणि बऱ्यापैकी या दोन्ही पक्षातील बडे नेते आता बीजेपीच्या गळाला लागलेले आहे आणि तरी सुद्धा बीजेपी असं करते याचं एकमेव कारण सध्या तरी जनतेसमोर आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता येणाऱ्या काळामध्ये ही लढत किती चुरशीची होते ते आपल्याला कळणार आहेच, परंतु अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.